ज्ञान निर्माण होईल आणि वैराग्य निर्माण होईल. कळलं की नाही? म्हणजे अशा पद्धतीने श्रवण भक्ती जी आहे मग त्याचं मनन व्हायला पाहिजे. लक्षात घ्या, आपण जेव्हा जे जे ऐकतो ना, आता आपण जेव्हा जातो ना, जाताना बघा ती चर्चा करायची, आपण काय ऐकलं काय ऐकलं, मग त्याच्यावर आपलं मनन होतं. आणि मनन ही क्रिया कधी होते? मनन झाल्यानंतर ना आपल्या सगळ्या शंका नाहीशा होतात. आपल्या अंतःकरणामधल्या सगळ्या शंका नाहीशा झाल्या पाहिजे, कुठलीही शंका उरली नाही. आता शंका कुठलीही उरली नाही ना, मग आपला निदिध्यास सुरू होतो. माझ्या मनात कुठलीही शंका नाही, बस. मग निदिध्यास कसला? सद्गुरूंनी काय सांगितलं आपल्याला? जो आधी बीजाचं बीजारोपण केलं आपल्या अंतःकरणामध्ये, सतत त्याचंच अनुसंधान राहतं. बाबा मीच आत्मा आहे, मीच आत्मा आहे, मीच आत्मा आहे, हेच आपलं चिंतन सतत होतं. आणि मग निधिध्यास झाला ना की एक क्षण असा येतो, निधिध्यास हे साक्षात्कार. कधी कधी उद्बत्तीचा चटका लागतो ना, तसा ते आपण अनुभवतो. ती अनुभूती घेतल्यानंतर आपल्याला आतून इतका प्रसन्न, बघ काहीही कारण नसतं, काही कारण नसतं तरी सुद्धा आपण प्रसन्न असतो, ती अवस्था असते. काहीही कारण नाही, कुठलाही विषय नाही, तरी सुद्धा आतून आपण प्रसन्नता अनुभवतो. निरिध्यासे साक्षात्कार. आणि साक्षात्कार झाली सहज समाधी. मग समाधी जशी आपण मुलगी होतो तसं, कळलं की नाही? अशी आपण अवस्था सद्गुरु कृपेने नक्की अनुभवू शकतो, लक्षात घ्या. पण आता सुद्धा सद्गुरु भगवंताने आपल्याला सगळ्यांना मायेच्या आवरणाखाली ठेवलेलं आहे. आणि मायेच्या आवरणाखाली ठेवायला सांगतो ना, ज्या मीनाताईने देह सोडला, अगोदर सगळ्या गोष्टी ह्याच चाललेल्या होत्या, कळलं ना? आणि श्रीकृष्णाने कसा देह चालला, देह सोडला, ह्याच्यावर मला ती वारंवार प्रश्न विचारायची. आणि मोक्षदा एकादशी होती, मोक्षदा एकादशीची प्रवचन वगैरे झाली, आमची चर्चा झाली. तिने तिच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे रात्री 11 वाजेपर्यंत सगळ्या पोथ्या वगैरे वाचल्या. सकाळी उठलो आम्ही, उठलो ती झाडांना पाणी घालते आणि पाणी घालता घालता तिला दक्षिणेकडे ती तयारी झालेलीच होती, असं काही चित्र दिसलं. तिने चक्क साष्टांग नमस्कार घालून असा देह सोडलेला आहे. मला कळेना क्षणभर, मी अरे मीना मीना काय गेल्यात बाई निघून, म्हणजे इतकं पटकन देह सोडला होता तिने. आणि मग मी काय झालं, मला माझ्या लक्षात आलं, कारण आमचं बोलणं व्हायचं तसं. म्हणजे इथं का मी सांगितलं की आपण ती बघा वयाच्या 12व्या वर्षी अनुग्रहित झाली आणि 72व्या वर्षी 60 वर्ष. आणि मजा आणखी सांगतो बघा, ती 30 नोव्हेंबरला महापालिकेतून रिटायर झाली, राईट? तुम्हीच तिचे असिस्टंट होतात. 30 नोव्हेंबरला रिटायर झाली, बरोबर 30 नोव्हेंबरला 12 वर्ष पूर्ण झाली आणि 1 डिसेंबरला तिने देह सोडला.
कस काय बघा, ठरवल्यासारखं. कळलं? मी हे का सांगितलं की सतत, आणि ती बघा सतत ह्यांना माहिती आहे, कारण ह्यांच्याच बरोबर हे केलेलं आहे. सतत महाराजांचं अनुसंधान सगळं बाप्पांसाठीच तिचं चाललेलं होतं. हे असं जेव्हा आपण जीवन जगतो तेव्हा आपल्याला ती स्थिती नक्की प्राप्त होते. बस तारी मारी तुझेच चरण या भावाने आपण शरण राहायचं सद्गुरू भगवंताला. कळलं की नाही? आणि एक कायमचं लक्षात ठेवायचं, कुठल्याही विषयामध्ये सुख नाही. प्रेम आपल्याला करायचंय, कारण प्रेम करणं आपला स्वभाव आहे. ढाई अक्षर प्रेम का पडे सो पंडित होय म्हटलंय ना. पोथी पडे जगमुआ पंडित हुआ न कोय. नुसतं पोथ्या वाचून पंडित होऊ शकणार नाही तुम्ही. पण प्रेम बघा, प्रेम मध्ये अक्षर किती आहेत? प्र आणि म, म्हणजे प्र हे 1.5 अक्षर झालं, प्रे आणि म आडा म्हणजे अडीच अक्षराचा शब्द आहे प्रेम. हे अडीच अक्षर प्रेम जर तुम्ही समजून घेतलं, बस पडे सो पंडित होय. पंडित कोणाला म्हटलं? आत्मविषयक दृष्टी ज्याची तो पंडित. आणि मग अशी आत्मविषयक दृष्टी पण होऊन जाते. आणि खरंच आपण सगळं इतके भाग्यवान आहोत की महाराजांनी आपल्याला भक्तीसाठी जो आखून दिलेला आहे, बघा काही नाही, निवांतपणे भजन म्हणायचे आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे, आणि भजन म्हटल्यानंतर आपलं आपलं कार्य आपोआप करून घेतात. आणि महाराजांची इतकी जवळीक आहे, तुम्हाला सांगतो मी आता, तुम्हालाच म्हणून मी सांगतो, जेव्हा मी काडसिद्ध माऊली ही हा जेव्हा मी पूर्ण झालं, ह्याचं जेव्हा मी प्रकाशन केलं, त्या सीडीचं प्रकाशन केलं मी 1914ला महाराजांच्या वाढदिवसाच्या दिवशी प्रकाशन केलं. हे प्रकाशन केल्यानंतर एक 2-3 दिवसांनी महाराज स्वप्नात आले. स्वप्नात आले, महाराज आले म्हणून मी आता नमस्कार करायला जातोय. अहो, महाराजांनी जी उडी मारली आणि मला जे मिठीत घेतलं असं संपूर्ण व्हाईट व्हाईट व्हाईट, महाराजांचा तो जो पांढरेपणा जो होता स्पष्टपणे त्याच्यासारखा रंगच नाही दिसत असं होतं. आणि महाराजांनी त्यावेळेला सांगितलं की काडसिद्ध माऊली दुसरं पुस्तक लिहिलंय ना मी, हे सुद्धा तत्वज्ञानाच्या दृष्टीने अतिशय सुंदर पुस्तक झालेलं आहे. मला सांगा, आता मला बाकी कोणाकडून कुठल्या प्रकारची शाबासकीची जरूर आहे का? सद्गुरू माऊलीने जे जवळीक दिली, झालं काम. आणि लक्षात घ्या, आपल्याला सगळ्यांना महाराजांनी अशी जवळीक दिलेली आहे. महाराजांनी काय म्हटलं, ज्या क्षणी मी तुमचा हात हातात धरला त्या क्षणी तुम्हाला गॅरंटी दिली की तुमच्या अंतिम कल्याणापर्यंत मी तुमच्या बरोबर असेल. आणखी काय पाहिजे? तर अशी आपली माऊली, सद्गुरू माऊली आपल्याला मिळाली, महत्भाग्य आपलं. तर मी एकच म्हणेन, तारी मारी तुझेच चरण या भावाने आपण संत संघामध्ये येऊया. आणि सद्गुरू माऊलीने आपल्यासाठी या ज्ञानाचं कपाट ठेवलेलं आहे, त्याच्यावर मुलं म्हणून अधिकार सांगूया. सद्गुरू माऊलीच्या कृपेने आपल्या सगळ्यांना हे सामर्थ्य प्राप्त व्हावं हे श्रीचरणी प्रार्थना. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.